गावाला आलोय चार दिवस फिरायसाठी. मोकळी हवा. बहिणीच्या इकडे आहे. हे आंब्याचं झाड आहे, इथं हे चिक्कूचं झाड आहे आणि हे कशाचं झाड आहे हे?
ते
पेरवाचं झाड आहे. आणि इकडं आहे नारळाचं झाड. सगळे नारळच लागले त्याला. आणि ह्याला पण पेरू बघा, सगळे पेरूच आहेत. बारकं झाड आहे पण पेरू बघा किती लागलेत
त्याच्या काटा कमी करू शकत नाही का?
झाडाचं.
मांजर झोपलेलं.
मांजर बघा कसं झोपले.
जेनी.
जेनी नाव आहे, जेनी. ते कोकरू दाखवायचं होतं ना
हम्म. पोपट आहे का तो हिरवावाला?
तिकडं खाली आपली गाडी उभी आहे.
होय हो.
कुठं
हिरवावाला त्या फांदीवर पोपट आहे.
नाही, कुठं पोपट आहे?
ही फांदी अशा आल्या बघा, तिथं दिसतंय.
नाही, पोपटावाने वाटतंय पण नाही. ही आपली गाडी उभी आहे इकडे खाली.
मी गेलो ते जाईल उडून
शिर्डीस पिल्लू कुठं आहे?
घरात. पोपटच आहे वाटतं बघा.
हम्म. शिर्डीला कोकरू झालंय, दाखवतो तुम्हाला.